आत्मविश्वासू मुलं. प्रत्येक मुलीची इच्छा असते तिचा बॉयफ्रेंड किंवा लाईफ पार्टनर आत्मविश्वासू असावा, त्याच्याकडे मुली अट्रॅक्ट होतात. ह्या होत्या काही क्वालिटीज.
समजून घेणे खूप गरजेचं असतं. स्त्रीला जेव्हा एखादा पुरुष आवडू लागतो ना, तेव्हा ती त्याचा कुठून ना कुठून नंबर मिळवण्याचा नक्की प्रयत्न करते, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा ती प्रयत्न करते. आणि जेव्हा असं होत असतं की त्याचं त्यातले लक्ष वेधून घेईल, ती स्त्री सोशल मीडियावर तुम्हाला ॲक्टिव्ह दिसेल आणि ती तुमचं स्टेटस नक्की पाहते, ती तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फॉलो करते. मित्रांनो, हा संकेत हेच सांगतो की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते.
चोरून पाहणे. जेव्हा एखादी स्त्री चोरून चोरून तिरक्या नजरेने तुमच्याकडे पाहत असते आणि तुम्ही पाहिलं की ती तिची नजर चोरते मित्रांनो, आणि तुम्ही तिच्याकडे थोडंसं नजरअंदाज केलं की पुन्हा ती तुमच्याकडे पाहते. मित्रांनो, असं वारंवार तुमच्या नजरेत येत असेल तर मित्रांनो समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे किंवा ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. पण मित्रांनो, याचबरोबर जेव्हा ती तुमच्याकडे पाहते आणि तुम्ही तिच्याकडे पाहता तेव्हा हे काही सेकंदासाठी तुमचे आय कॉन्टॅक्ट होतात, नजरेला नजर भिडते, तेव्हा मात्र त्या स्त्रीचे चेहऱ्यावरचे हावभाव पूर्ण बदललेले असतात. चेहऱ्यावरती स्मितहास्य असतं, चेहरा लाजरा असतो. तर मित्रांनो, हे हा संकेत स्पष्ट सांगतो की ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. मित्रांनो, पहिल्याच भेटीत तुमचं कौतुक करणे. तुम्हाला कोणी तुमच्या पर्सनल आयुष्याबद्दल विचारत असेल तर समजून घ्या तुमच्यावरती फिदा आहे, तुमच्यावर ती ती व्यक्ती विचार करत आहे. पहिल्या भेटीतच ती तुम्हाला जाणून घेऊ इच्छित आहे की तुमच्या लाईफमध्ये काय सुरू आहे किंवा कोणत्या रिलेशनशिपमध्ये तर तुम्ही नाही आहात ना, कारण तिला तुमच्या तुमचा सहवास आवडू लागला आहे, त्यामुळे ती तुम्हाला जाणून घेण्याच्या प्रयत्नात नक्की असते. हा प्रयत्न देखील सांगतो की स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे.
चॅनलशी कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.